कसं काय यवतमाळकर, माझं नाव सर्व आणि मी आपलं स्वागत करतो yavatmal Cityच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण यवतमाळमधील सगळ्या देव्यांचं म्हणजे जेवढे मंडळ आहे त्यांचं जे आगमन झालेलं आहे त्या आगमनाचा व्हिडिओ पाहणार आहोत, ज्यामध्ये किती पथक होते, किती जे बँचो वगैरे होते ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहीतच होऊन जाईल. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पाहा. सोबतच व्हिडिओ लाईक नसेल केलं तर या व्हिडिओला सगळ्यात आधी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता तुमच्यासाठी यवतमाळ नवरात्रीचे दर्शनाचे व्हिडिओ सुद्धा येणार आहे. सोबतच मित्र हो, माझ्या Instagram पेजची लिंक मी तुम्हाला बायोमध्ये दिलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथेच मी माता राणीचे पूर्ण फोटोज अपलोड केलेले आहे. यवतमाळची आई असो की जेवढेही मंडळ आहे तेवढे मंडळाच्या देव्यांचे पूर्ण फोटोज मी त्या Instagramवर जे ग्रुप बनवले आहे त्याच्यामध्ये अपलोड केलेले आहे, जिथून तुम्ही आरामात डाउनलोड करू शकता. म्हणून त्या ब्रॉडकास्ट ग्रुपला सुद्धा जॉईन करा, लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर जास्त वेळ न करता चला वळूया आजच्या व्हिडिओकडे.
तर यवतमाळकर, सगळ्यात आधी आपण आगमन पाहूया यवतमाळच्या आईचं, कारण ही मानाची देवी आहे. जोपर्यंत आपल्या आठवडी बाजारातली म्हणजे या देवीला आठवडी बाजारातली देवी, गोल बंगल्यातली देवी, yavatmalchi aai, यवतमाळची महाराणी, यवतमाळची राणी असे वेगळे वेगळे नावं आहे. तुम्ही ज्या नावानं ओळखत असेल ते नावं सर्व मी घेतलेले आहे. तर सगळ्यात आधी या देवीचं आगमन सोहळा पाहूया, कारण ही आपल्या यवतमाळची मानाची देवी आहे. जोपर्यंत हे देवी विराजमान म्हणजे बसत नाही तोपर्यंत यवतमाळातलं कोणतंच मंडळ त्यांची देवी बसवत नाही, ही गोष्ट लक्षात असू द्या. आणि अजून जर तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यानंतर यवतमाळकर आपण आलो होतो लोखंडी पुलाकडं आणि इकडं काही या प्रकारचा माहोल सुरू होता.
मित्र, हे मंडळाचं नाव आहे नवदुर्गा उत्सव मंडळ आणि हे डोरलीपुऱ्याचं जे पाटीपुऱ्याजवळ आहे. आणि इथं तुम्हाला दिसत असेल माता राणी तर बसलीच आहे, पण सोबत 3.5 शक्तिपीठ, ज्याच्यामध्ये आपले माहूरची रेणुका माता आहे, तुळजापूरची भवानी माता, कोल्हापूरची लक्ष्मी माता आणि सप्तशृंगी माता, जे वणी म्हणजे नाशिकमध्ये येते. तर काय या प्रकारे माता राणी जे आहे विराजमान झालेली आहे नवदुर्गा लेझिम दुर्गा उत्सव मंडळामध्ये. हे मंडळ आपण आपल्या yavatmal navratri darshanच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहू, म्हणून व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. तर मित्र, हे ना आपल्या यवतमाळमधील जय हिंद चौक आहे ना, तिथली देवी आहे. तुम्हाला दिसत असेल यावेळेस 3 चेहरे आहे माता राणीचे आणि किती सुंदर आहे माता राणीची मूर्ती आहे. ही सुद्धा मंडळ आपण जे आहे यवतमाळ नवरात्रीच्या जे दर्शन आहे त्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहू.
मामा
अरे ये बारात है या भूत प्रेत का झमेला?
यवतमाळकर इथं माहिती आहे का थोडासा पाणी सुरू झाला होता, म्हणून आहे ना जे भूतांची देवी ज्याला आदिशक्ती दुर्गा उत्सव मंडळ या नावानं ओळखले जाते, तर इथे दिसत असेल यांनी पूर्ण पन्नीमध्ये झाकून ही देवीला आणलं होतं. त्यानंतर यवतमाळकर हे सिंधी कॅम्पची महाराणी आणि या प्रकारचं डेकोरेशन आणि आगमन तुम्ही आधी नसनच पाहिलं, तुम्हाला दिसत असेल यामध्ये पूर्ण जे आहे भगवान श्रीराम यांची रामायण जे आहे पूर्ण 54 का 56 ट्रॉल्या होत्या त्याच्यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता का या प्रकारे जे आहे ना हे भगवान श्रीरामजी यांचं जे आहे ना पूर्ण जीवन जे दाखवलं आहे त्यांचं, म्हणजे राजा बनण्यापासून सीता मातासोबत त्यांचा विवाह, त्याच्यानंतर वनवास, हे सगळं त्यांनी या एकाच जे आहे ना झाकीमध्ये कव्हर केलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल हा जो केवट आहे त्यांनी भगवान श्रीराम यांना ती सरयू नदी वगैरे जी होती ती पार करून दिली होती. सरयू नदी आहे की नाही ते कमेंटमध्ये मला करेक्ट कर जा, मला एक्झॅक्ट माहीत नाही. त्यानंतर भगवान लक्ष्मणजी जे आहे त्यांनी जे शूर्पणखा राक्षसीण होती तिचं जे नाक कापलं होतं तो सुद्धा तुम्हाला इथं सीन दिसत असेल. थोडासा मी इकडल्या साईडला जाऊन दाखवतो. हे बघा काही या प्रकारे इथे जे आहे ना तिचं नाक वगैरे कापलेलं आहे. त्याच्यानंतर मागच्या साईडला तुम्हाला दिसत असेल भगवान श्रीराम आणि माता सीता बसून आहे, जिथे तुम्हाला जे हरिण दिसत आहे म्हणजे माता सीताला ते हरिण पाहिजे होतं म्हणून भगवान श्रीराम त्यांच्या मागे गेले होते. नंतर रावण येऊन त्यांनी जे आहे हरण केलं होतं. तर काही या प्रकारचे पूर्ण एका झाकीवर होतं. आणि हे रावण दिसत असेल तुम्हाला, ज्याने ते जटायू नावाचा जो गरुड होता त्यांना रावणाला अडवण्याचा प्रयत्न केला होता, तर तेव्हा त्यांना त्या म्हणजे रावणानं जटायूला मारलं होतं, ते सुद्धा सीन आहे. त्याच्यानंतर हे यांचं नाव नाही आठवत आहे पण ते सुद्धा आहे भगवान श्रीरामजी हनुमानजी सोबतची भेट. म्हणजे एकूण एक बारीक बारीक डिटेल जे आहे त्याच्यामध्ये या 54 का 56 ट्रॉल्या होत्या, टोटल I think 56 ट्रॉल्या होत्या, त्याच्यामध्ये पूर्ण हे कव्हर केलेलं आहे. त्याच्यानंतर भगवान श्रीरामजी यांची जे सुग्रीव होते वानरांचे राजा त्यांच्यासोबतची भेट. त्याच्यानंतर जे आपले हनुमानजी आहे त्यांनी रावणचे जे हे होतं त्याच्यामध्ये जे शेपटीवर बसले होते तेवाला सुद्धा सीन आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात जे श्रीलंका म्हणजे ज्याला लंका म्हटलं जाते, जे आत्ताचं श्रीलंका आहे, तिथं इंडिया म्हणजे भारतातून तिथं जाईपर्यंत जो पूल बनवला होता तर त्या पुलाचं निर्माण जे आहे ते सगळं स्टेप बाय स्टेप डिटेलमध्ये इथं ॲड केलेलं आहे. आणि इतकंच नाही का प्रत्येक गोट्यावर माहिती आहे का राम नाव लिहूनसुद्धा होतं, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये काही या प्रकारे. आणि हो यवतमाळकर, आणखी जर तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करा. तर या प्रकारचं आगमन जे आहे ना सगळ्यात जे आहे ना ट्रॉली वगैरे जी आहे ही सगळ्यात पहिल्यांदाच यवतमाळमध्ये आलेली आहे. काही या प्रकारची झाकी याआधी तरी आपल्या यवतमाळात कधीच आलेली नाही आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी म्हणजे भगवान श्रीरामजी यांनी रावणाचा जो वध केला होता ते सुद्धा इथे तुम्हाला दिसत असेल. काही या प्रकारे रावणाचा वध वगैरे तुम्हाला जे आहे ते दाखवण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे ना यवतमाळकर, आणि शेवटी आहे ना भगवान श्रीरामजी यांचा वनवास संपला होता तेव्हा ते अयोध्येला वापस गेले होते. शेवटची झाकी ही वाली आहे. तर काही या प्रकारे जे ही झाकी होती आणि यवतमाळात पहिल्यांदाच असं काही आलं होतं. तर यवतमाळकर ही आहे सिंधी कॅम्पची महाराणी. आणि हो, या ज्यांचं जे डेकोरेशन आहे ते सुद्धा खूप सुंदर आहे, जे आपण yavatmal navratri डेकोरेशनच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी कव्हर केलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. नाहीतर वेट करा, लवकरच तुमच्यासाठी yavatmal navratri संपूर्ण दर्शनचा व्हिडिओसुद्धा येईल. त्यानंतर आपण यवतमाळच्या आईकडे आलो होतो आणि इथे चालू होती आरती, तर आता तुम्ही आरतीसुद्धा घेऊन घ्या. याच्यानंतर यवतमाळकर तुम्हाला दिसत असेल ही आहे वडगावची आई, ज्याला तुम्ही सुभाष क्रीडा मंडळ या नावाने सुद्धा ओळखत असेल, जिथं यावर्षी आहे ना आगमनामध्ये जे आहे ना राजमुद्रा पथक वगैरे सुद्धा होता. आणि या प्रकारे काही आपली जी आहे वडगावची आईचं आगमन सुद्धा झालं होतं. आणि हो, तुम्हाला मी पथकचा थोडंसं जे सीन आहे ते दाखवणार आहोत, पण त्याआधी जर व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या यवतमाळ नवरात्रीच्या व्हिडिओसाठी. त्याच्यानंतर यवतमाळकर आपण आलो होतो दर्डा नाक्यावर, पण इथे एवढी गर्दी होती आणि व्हिडिओ शूट करण्यासाठी सुद्धा आहे ना म्हणजे खूप जास्त हे करायला लागत होतं, तर त्यामुळं मी काही इथं जास्त वेळ थांबलो नाही, कारण बाकीच्या देवांचे सुद्धा आगमन आपल्याला शूट करायचे होते, म्हणून मी इथं जास्त वेळ न थांबता ज्या लवकर चालला गेलो होतो आणि इथं थोडासा वेळ सुद्धा होता.
उभी आहे त्या स्टेजच्या, म्हणजे मी जिथे उभी आहे माझ्या उजव्या साईडला सगळ्या पुरुषांसाठी जागा आहे आणि माझ्या डाव्या बाजूला सगळ्या महिलांसाठी जागा आहे. आणि इथे ज्या काही प्रतिमा आहेत प्रतिष्ठित त्यांनाही.
हाय हाय, क्या बात.
त्यानंतर यवतमाळकर आपण आलेलो आहे मातोश्री दुर्गा उत्सव मंडळ, जे एकविरा चौकात देवळ हॉटेलच्या मागे आहे, त्यांचा आगमन सोहळा पाहायला.
तर यवतमाळकर मला एवढे सारे मंडळ जे मिळाले होते, आगमनचा व्हिडिओ शूट करायला गेलो तेव्हा काही मंडळ सुटले, त्याबद्दल माफी असावी. आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय माता दी.